चला पटापट जॉईन करा. चला पटापट जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ आहे का कमेंट करा. ह्याचं मी आज करते ह्या बॉर्डरचा. ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केली आहे, चॅनलवरती जाऊन बघू शकता. हा बघा, हा अर्धावट आहे. हा मी उद्या 11 वाजता शिवायला घेईन. घरात एखादी ब्लाऊज पीस असली तरी तुम्ही त्याची बॉर्डर घेऊन शेवटचं मार्गशीर्ष गुरुवार, शेवटचं गुरुवार आहे, तुम्ही शिवून आपल्या लक्ष्मीला घालू शकता घरच्या घरी. मार्किंग करून मी दाखवणार, एकदम सोपी पडणार, फक्त 15 मिनिटात होऊन जाईल. तिशा त्याला कनेक्ट करे केली. जे कोण जॉईन करतं ते लाईक करा. लाईक करा, कमेंट करा. हा ब्लाऊज पीस होता, याचं मी अशी आम्हाला 6 इंच लागते, पण ही 7 इंच आहे, असू दे, 7 इंच असलं तरी चालेल.
साधारण आपण बॉर्डर किती घ्यायचा, 1.5 मीटर एवढा. 1.5 मीटरपेक्षा कमी घेतलं तरी चालेल. 55 इंच घेते मी. हा बघा, ह्याचं व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केली आहे माझ्या, कसं बनवलेलं आहे ते. आपण 1.5 मीटर घेऊया. हा जास्त आहे तर आपण सगळंच वापरूया. बारीक बारीक चुन्या करूया, चांगलं दिसणार. ह्याचे बघा बारीक बारीक आहेत आणि ह्याचे मोठे आहेत, तर ह्याच्यासारखे आपण बारीक बारीक करूया. आपण आता मार्किंग करून घेऊया. आपण मार्किंग करून घेऊया. मार्किंग आपण किती करायचं, 2 इंच, 1 इंच, परत 2 इंच, परत 1 इंच. तर मोठा आहे म्हणून 2 आणि 1 घेते मी, नाहीतर आपण 3 आणि 1 पण घेऊ शकतो.
असं आपण अख्ख्या बॉर्डरला मार्किंग करून घेऊया. 2 इंच आणि 1 इंच, 2 इंच 1 इंच, 2 इंच 1 इंच. अख्ख्या बॉर्डरला आपण, सॉरी, 2 इंच 1 इंच. एकदम पटकन बनून जाणार. असं मार्किंग करून घेऊन बघा. ही बघा 2 आणि 1च्या हिशोबाने केलेली आहे, बारीक बारीक निरे आलेत, अशी बनणार. आणि 3 आणि 1चा आपण ही बघा अशी बनली आहे. ह्याचे मोठे मोठे निरे आहेत. हे अर्धवट झालंय. ह्याचं आपण उद्या 11 वाजता लाईव्ह येणार आहे तेव्हा मी दाखवेन शिवायचं. 2 आणि 1. जे कोण जॉईन करतं ते लाईक करा, कमेंट पाठवा. कोण कोण जॉईन झालेत ते मला कळू दे. लाईव्ह बघतो तर लाईक करा. आता आपण <clears throat> तिशा पेन दिलीस तुम्हाला? आपण 12 इंचचं बकरम घेऊया. हा बकरम पेपर काय म्हणता तुम्ही याला? 12. हा बॉर्डर 7 इंचाचा आहे तर 14 घेऊया आपण. ओके, ह्याला आपण ह्याच्याच बराबरीने ह्याचं अर्ध करूया आधी. लाईव्हमध्ये बघायला तुम्हाला कंटाळा येणार, मी पटापट करते. तुम्हाला पण कामं असतील, दिवा वगैरे लावायचं. मी दिवा वगैरे लावून बसली आहे.
आता ह्याला काय करायचं, 1.5 इंच ह्या बाजूला आणि 1.5 इंच ह्या बाजूला आणि इकडे 2 इंच, 2 किंवा 2.5, 2च घेऊया. आता अंदाज आला आपल्याला. जे कोण लाईव्ह बघतं ते लाईक करा. आपण असं राऊंड शेप करून घेऊया याला. आणि एवढंच आपण अस्तरचा कपडा घेऊया. अस्तरचा कपडा घेऊन ना आपण ह्याला हा चिकटतो कपडा. आपण असं ह्याच्या बरोबरीने कपडा घेऊन ना इस्त्री करून घ्यायचा आहे आणि हा चिकटतो. ईशा जरा इस्त्री करून दे रे, गरम करून दे. इकडेच आहे, हे बघ, हे बघ, इकडेच लाव पाहिजे तर.
मला वाटलं तू ऑलरेडी प्लग केली.
आपण हा कपड्याला चिकटवून घ्यायचं. ह्याच्याने काय होतं, ही पान ना अशी वाकडी होत नाही, घट्ट बसते ही. आपण नारळाला असं बांधतो ना तर छान उभी राहते. ह्याच्यासाठी ही बकरम पेपर हा स्वस्त असतो, <clears throat> 25 रुपये मीटर. एक साईड शायनिंगवाला असतो, हा चिकटतो कपड्याला. ह्याला यूज करा तुम्ही, रेडीमेडसारखे होणार. हा कुठल्या पण दुकानात इझिली मिळून जातं. आणि त्याच्यानंतर <clears throat> हा तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करा. जे कोण लाईव्ह बघतो ते कमेंट करा. हा चिकटला जातो.
त्याच्यावरती नंबर दिसतो पप्पांचा.
आणि हा बघा, आता आपण मार्किंग करून घेतलं ना, 2 आणि 1, 2 आणि 1, एक कुठे असते ना तिकडे घडी करून इस्त्री करून घ्यायचं एक कडे. हा असं अख्ख्या बॉर्डरला आपण इस्त्री करून घेतली पाहिजे. अख्ख्या बॉर्डरला. ही बघा, आपण 2 आणि 1 अशी केलेली बारीक निर्या झालेत आणि ही आपण 3 आणि 1 केलं म्हणून ह्या मोठे निर्या आहेत. आपण आता ही <clears throat> 1.5 मीटरपेक्षा जास्त बॉर्डर होती म्हणून आपण 3 आणि 2 आणि 1 केलेला आहे. असं इस्त्री करून घ्या, पटकन होऊन जातं. आपण डायरेक्ट निर्या करायला गेलं तर एकसारखी निर्या होत नाहीत. आपल्याला जर एकसारखी निर्या हव्या आहेत तर मार्किंग करून घ्या. हे अर्धवट झाले. मी उद्या 11 वाजता लाईव्ह येणार आणि हा पूर्ण करूया आपण आणि हा पण पूर्ण करूया. हा फक्त मी आता स्ट्रक्चर रेडी करून घेतली आहे याचं. हा कसं शिवायचं ते दाखवेन मी तुम्हाला. आणि हे हा पण शिवून काढूया. <clears throat> मला एक ऑर्डर होती ही, तर शेवटचं गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवार, त्याच्यासाठी ऑर्डर होती म्हणून मी शिवायला घेतली आहे. हाय हॅलो कमेंट करा जे कोण लाईव्ह बघतं ते. आणि कुठून आपण लाईव्ह बघता तेही कमेंट करा. आपण अख्ख्या बॉर्डरला असं इस्त्री करून घेऊया. छोटे छोटे बारीक निर्या घातलेल्या आहेत, कारण ही बॉर्डर जास्त होती, लांब होती म्हणून. लाईक करा, कमेंट करा.
कोण कोण जॉईन झालेत मला पण कळू दे. माझे व्हिडिओज बघितला काय चॅनलवर जाऊन? <clears throat> कसे वाटले तुम्हाला? अख्ख्या बॉर्डरला एवढं केलं ना, झालं. आणि 2 मिनटं असे 1 इंच कुठे असते तिकडे दुमडून इस्त्री करून घ्या अख्ख्या बॉर्डरला. 2 आणि 1 असं मार्किंग केलेलं आहे.